महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news majha, आवाज जनसामान्यांचा. दोन अपघातग्रस्तांचं प्राण वाचले. Ajinkya Matre व Akshay Jaiswal यांची तात्काळ मदत. Dr Abhiraj Matre यांचं जखमीवर मोफत उपचार. दिग्रस मानोरा मार्गावरील पाटलांच्या वाडीजवळील वळणावर कॉन्क्रीट रस्त्यावर पडलेल्या गिट्टी व मातीमुळे दुचाकी स्लिप होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील दोघे गंभीर जखमी झाले. गोकुळ दुमारे व यशवंत दुमारे, दोन्ही राहणार शेंदोना, हे दुचाकी क्रमांक एम एच सदोतीस ए एल सत्तर शहात्तरनं दिग्रस येथून किराणा खरेदी करून शेंदोनाकडे जात असताना आज बुधवारी दुपारी हा अपघात घडला. अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची गर्दी झाली, मात्र मदतीसाठी कोणी पुढे आले नाही. दरम्यान घटनेची माहिती मिळताच नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष Ajinkya Matre आणि सामाजिक कार्यकर्ते Akshay Jaiswal यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन जखमींना दिग्रसच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तेथे यशवंत दुमारे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्याच्यावर उपचार केलं, तर गोकुळ दुमारे यांचा हात फ्रॅक्चर असल्याचं निदर्शनास आल्यानं पुढील उपचारासाठी त्यांना दिग्रस येथील मात्रे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्रे हॉस्पिटलमध्ये सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ Dr Abhiraj Matre यांनी जखमींचं मोफत एक्स-रे व उपचार केले. Ajinkya Matre व Akshay Jaiswal यांच्या वेळेवर मिळालेल्या मदतीमुळे तसेच Dr Abhiraj Matre यांच्या मोफत उपचारांमुळे जखमींचं प्राण वाचले असून या तिघांच्याही कार्याचं सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. या रस्त्याला अद्याप कठडे नसल्यानं तसेच कॉन्क्रीट रस्त्यावर माती व गिट्टी पडून असल्यामुळे येथे वारंवार अपघात घडत असल्याचं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. विशेषतः पाटलांच्या वाडीजवळील वळण धोकादायक ठरत असून संबंधित विभागानं तात्काळ लक्ष देऊन रस्त्याच्या कडेला संरक्षण कठडे बसवावेत, तसेच रस्त्यावरील माती गिट्टी त्वरित हटवावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.